नाकोड सुपर शॉपिंग मॉलमध्ये धमाका ऑफर्स. स्वच्छ, निवडक, स्वस्त. येवले शहरात आता सर्व काही एका छताखाली. या उन्हाळ्याच्या सीझनमध्ये गुढीपाडवा निमित्त वेगवेगळ्या ऑफर्समध्ये खरेदी करा फक्त नाकोड सुपर मार्केटमध्ये आणि अनुभवा खरेदीचा अद्भुत आनंद. नाकोड सुपर मार्केटमध्ये. ठिकाण कोटमगाव रोड, फत्तेबुरुज नाका, येवला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती येवला शहरासह तालुक्यात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी शहरातून सायंकाळच्या सुमारास भीम अनुयायांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंतीनिमित्त भव्य अशी मिरवणूक काढली. शहरातील मुख्य रस्त्यावरून ही मिरवणूक काढण्यात येऊन झांज, लेझिम यासह मैदानी खेळांचे प्रात्यक्षिक सादर करण्यात येऊन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. या मिरवणुकीमध्ये मोठ्या संख्येने भीम समुदाय उपस्थित होता.
कमिटी समितीचा उपाध्यक्ष, आंबेडकर क्रमांक एक मधून आम्ही गेल्या पंधरा दिवसापासून लेझिम पथक, झांज पथक, महिलांचा डान्स, डीजे, लाइटिंग, आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी, आमच्या सर्व सहकाऱ्यांनी, मोठ्यांनी, लहान्यांनी, महिलांनी एवढी मेहनत केलेली आहे, एवढी मेहनत केलेली आहे. आणि या दिवसाचा आम्हाला खास करून खूप आवश्यक वाट बघत होतो का कधी चौदा एप्रिल येईल आणि आम्ही हा डेकोरेशन करू. खास आम्ही पुण्यावरून भारताच्या नकाशाचं डेकोरेशन बोलवलेलं आहे. आमच्या अध्यक्षांनी आमच्या
आमची सालाबादप्रमाणे याही यंदा याही यंदा या वर्षी मिरवणूक आंबेडकर नगर क्रमांक एक मधून निघणार आहे, निघत आहे. तरी सर्व आंबेडकर नगरींच्या वतीनं माझा जय भीम.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.